नमस्कार, मी Gayatri Walvekar. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझं सासर सातारा आहे आणि साताऱ्यातील देवींचं दर्शन आज मी तुम्हाला घडवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साताऱ्यातील मोती चौकातील ही देवी आहे आणि या देवीची आरती खूप बघण्यासारखी असते आणि ही आरती तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
त्रिभुवन पोषिणि शंकर तोषिणि किल्बिष मोहिनि गोचरते तनुज निरोगिणि सुतरोगिणि दुर्मद शोषिणि सिंधुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते अयि जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रिय.
गुरुवार पेठेतील दुर्गा मातेचं दर्शन घेतलं. गेली तीन वर्ष आम्ही पुण्यामध्ये नवरात्र बसवतोय, त्यामुळे आम्हाला साताऱ्यात येणे होत नव्हतं, पण ह्या वर्षी आवर्जून आम्ही देवींचं दर्शन घेण्यासाठी आलो. माचीपेठेतील दुर्गा मातेचं दर्शन घेतलं. त्यानंतर पुढे आम्ही सप्तशृंगी माता मंदिरात गेलो. पावनी रगमाईला करू, ओटी अंबेची मोत्यान भरू, माय अंबिका माय भवानी. इथूनच जवळ रेणुका माता मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही देवीचं दर्शन घेतलं. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली. वाटेतच येता येता फुटक्या तळ्यातील गणपतीचंही दर्शन आम्ही घेतलं. देवींचं दर्शन घेता घेता आपल्या राजवाड्यावर आलो आणि राजवाड्यावर आलेला माणूस कधी न खाता जात नसतोय. तर आमच्यामधून पावभाजी समोर ताव मारला आणि आम्ही तिघींनी दाबेली खाल्ली. मंगळवार तळ्यावरील तुळजाभवानी देवीचं आम्ही दर्शन घेतलं. देवीची ओटी भरली. देवीची मूर्ती एवढी तेजस्वी दिसत होती. नवरात्रामध्ये देवीला एक वेगळंच तेज आलेलं होतं. खूप प्रसन्न वाटलं. सर्व मंगल मांगलकारिणी पुरुषार्थदायिनी त्र्यंबका गौरी रक्षी तुळजा भवानी, रक्षी तुळजा भवानी. उमा महादेवी संकटहारिणी वसे हृदयांतरी वरदायिनी. सकाळचे पावणे सहा झालेले आहेत आणि आम्ही मोती चौकातील देवीच्या आरतीसाठी निघालोय. सकाळी पाच वाजल्यापासून लोक इथं जमतात आणि पुढं उभं राहायला मिळावं म्हणून लोक लवकर येऊन इथं थांबतात आणि उभं राहून एक तास आरती इथं चालते. सहा वाजता आरती चालू होते.
जगदंबे दार उघड ग, दार उघड, या भक्तांना दर्शन दे आई. दार उघड जगदंबे, दार उघड. अगं हा भक्त आपल्या आत्म्याची बाग फुलून या ठिकाणी आलेला आहे. दार उघड जगदंबे, दार उघड. दार उघडाई आता दार उघडाई, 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 दार उघडाई आता दार उघडाई. आमचा हा भक्त निश्चल आहे, त्याची भक्ती निस्सीम आहे. ज्याप्रमाणे बालक हे निरागस हसतं, तुडुतुडू धावतं, तशी आमच्या भक्तांची ही भक्ती आहे. तशी आमच्या
क्षमा माफी द्यावी अंबे माझे चुकल्यासी, क्षमा माफी द्यावी अंबे माझे चुकलियासी. शरण मी आलो अंबे तुझ्या दर्शनासी, शरण मी आलो अंबे तुझ्या दर्शनासी.
त्या दिवशी तर एकदम ढगाळ वातावरण होतं, पाऊस देखील पडत होता. पण अशा प्रतिकूल परिस्थितीत देखील अनेक भक्तगण इथं आरतीसाठी उपस्थित राहतात. तरुण वर्गही मोठ्या संख्येनं या आरतीसाठी उपस्थित होता.
घेऊनी गुण प्रसाद अंबे दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे दे मज आशीर्वाद.
घालीन लोटांगण देवा, घालीन लोटांगण,
घालीन लोटांगण देवा, घालीन लोटांगण,
संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे.
राजपथावरती दोन्ही बाजूला अनेक भाविक लोक आरतीसाठी जमलेले असतात आणि या आरतीमध्ये तल्लीन होऊन जातात. सगळं काही विसरून त्या आरतीमध्ये समरस होतात. मोती चौकातील देवीची आरती झाल्यानंतर पंचपाळी हौदावरील देवीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो. बरेच वर्षांनी साताऱ्यातील देवींचे दर्शन घेऊन आम्हाला प्रसन्न वाटलं आणि प्रसन्न मनानं आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये जय माता दी असं नक्की लिहा. धन्यवाद.